ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विरोधी पक्षाने अपक्ष विशाल पाटील यांचा घेतला धसका, देश पातळीवरील नेते प्रचारासाठी उतरविले. अय्याज नायकवडी. सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विरोधी पक्षांनी धसका घेतला असून सांगली मिरज मतदारसंघातून विशाल पाटील यांना वाढता पाठिंबा लक्षात घेऊनच देश पातळीवरील नेते प्रचारासाठी सांगली जिल्ह्यात घेऊन येत असल्याची टीका अय्याज नायकवडी यांनी केली आहे.
आज हारून खतीब यांच्या मुलाचा आणि आमचे सहकारी मित्र वसीम रोहिले यांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र आलो होतो आणि या ठिकाणी लोकांच्या बरोबर बोलत असताना आणि आमच्या सगळ्या समविचारी लोक एकत्रित आलेले होते म्हणून मला चार शब्द बोलायला लावले आणि मीही बोललो. परंतु या ठिकाणी आपल्याला एक निश्चित सांगायचं आहे की मिरज विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा त्याच्या सीमा हद्दीमध्ये या विशाल पाटलांना प्रचंड असा पाठिंबा मिळायला लागलाय आणि त्याची भीती अशी यांनी घेतलेली आहे आमच्या समोरच्या उमेदवारांनी. आता खरं तर ते सांगत असतात की आमच्या बरोबर लढतच नाही आणि मग लढत नाही तर तुम्ही राष्ट्रीय पातळीवरचे नेते आणून इथं का खेळावा लागला आहे सांगलीच्या ग्राउंडवर? आणि ज्या ज्या अर्थी तुम्हाला हे पैलवान सोसना आणि तुम्हाला लोकल कबड्डी खेळणाऱ्या लोकांच्या बरोबर पराभूत होण्याचे लक्षणे दिसायला लागली आणि म्हणून तुम्ही देश पातळीवरचे नेते हुडकून आणलेला आहे. आणि जातीवाद जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुम्हाला याचा आता फळ मिळणार नाही अशी धारणा झाल्यामुळं या ठिकाणी येऊन विषारी गरळ ओकायचं काम या ठिकाणी जे नेते करू शकतात अशा लोकांना जाणून बुजून या सांगलीच्या जिल्ह्याच्या हद्दीमध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आणायला लागलेले आहेत. खऱ्या अर्थानं आम्ही जिंकतोय हे खऱ्या अर्थानं त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या कृतीतून, तोंडानं सांगितलं नसेल पण कृतीनं त्यांनी सांगितलं आहे की विशाल पाटील हे सक्षम उमेदवार आहेत आणि जिंकायला लागलेत आणि त्याची धास्ती म्हणून त्यांना आता जर त्याचं सगळं त्यांच्याकडे ग्रेड खाता आहे, बाकी सगळं आहे आणि त्या रिपोर्टिंगनुसार ते विशाल पाटील हेच निवडून यायला लागलेत हे ज्या वेळेला कळलं त्यावेळेला त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरच्या दोन तीन नेत्यांना एकत्रित केलंय आणि ह्याच्यामध्ये अशा नेत्यांना एकत्रित केलंय <clears throat> की जेणेकरून त्यांनी जातीवाद पसरावा अशी विधानं त्यांच्या तोंडातून वदवून यामध्ये ध्रुवीकरणाची नीती होते का हे बघण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे आणि तो भविष्य काळामध्ये जनता असफल केल्याशिवाय राहणार.
विरोधी पक्ष सांगली लोकसभेत पराभूत होताना दिसत आहेत, म्हणून आता जातीवादाचा आधार घेऊन सांगली जिल्ह्यात देशपातळीवरील अशा नेत्यांना बोलावून सभा घेण्यात येतात, अशी टीका सुद्धा त्यांनी केली. मिरज मतदारसंघात स्थानिक माजी नगरसेवक, काँग्रेस, राष्ट्रवादी तसेच भाजपच्या काही नगरसेवकांनी अपक्ष विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता.
त्यांचा प्रचारही करण्यात सुरुवात केली. त्यातच आरपीआय पक्षाचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी तसेच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष तसेच इतर सामाजिक समित्या यांच्याकडून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना यापूर्वीच पाठिंबा दर्शवण्यात आला. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासाठी मिरजेत कोपरा सभा, प्रचार रॅली आदींचे आयोजन स्थानिक नेत्यांनी तसेच विशाल पाटील समर्थकांनी मोठ्या प्रमाणात केलेलं दिसून येत आहे.
नमस्कार. आज अ, आपण इथे एक विषय घेऊन आलेलो आहे. सावित्रीबाई फुले अ, ह्या झोपडपट्टीत अ, गेल्या दहा वर्षात एकदाही अ, खासदारांनी येऊन इथे काही बघितलेलं नाहीये, अ, त्यांची दखल घेतलेली नाहीये. आणि मला असं वाटतं की विशालदादा एकदा खासदार झाले की आम्ही नक्की हे झोपडपट्टी सुधारण्याचा आणि त्यांचे काहीही अडचणी असतील ते दूर करण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू. आणि आम्ही सगळे इथे जे उपस्थित आहेत सगळ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि आम्ही सगळे नक्की मिळून अ, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा नक्कीच प्रयत्न करू. आज मी इथे आली आहे अ, वाढदिवसाच्या निमित्ताने आणि वाढ अ, सगळ्यांना इथे शुभेच्छा दिलेल्या आहेत.
विशाल दादांना हात चिन्ह मिळालं नाही, कारण विशाल दादांचे हात चिन्ह होतं, कारण तांत्रिक मुद्द्यामुळे मिळालं नाही, लिफाफा मिळाला आहे. आता सर्व माझ्या वडील तरुण तरुण मित्रांनो, माझ्या बहिणींनो, माझ्या आई वडिलांनो, दोन मिनिटं फक्त माझ्याकडे लक्ष द्या, दोनच मिनिटं. उद्या निवडणुकीला मतदानाला गेल्यावर तुम्हाला दोन गोष्टी मिळणार आहे, दोन गोष्टी, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला. डाव्या बाजूची जी मशीन आहे तिकडे आपण लक्ष द्यायचं नाही, उजव्या बाजूची जी मशीन आहे त्याच्यावर विशाल पाटलांचं पहिलं नाव आहे आणि पहिलं तिकडे पाकिट आहे लिफाफा. त्या पहिल्या उजव्या बाजूच्या उजव्या बाजूच्या पहिल्या नावावर जे बटन आहे त्या बटन दाबायचं लिफाफावर आणि विशाल दादांना प्रचंड मतांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे, एवढंच या ठिकाणी विनंती करतो.
आज जे ते उठतोय संविधान बदलण्याची भाषा करतोय, संविधान बदलणार म्हणतोय. अरे संविधान बदलणार असाल तुमचे हातेपाय राहणार की काय? संविधान बदलणं एवढं काय सोपं आहे की काय? जे संविधान बदलणार भाषा करणार आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि लोकशाही मार्गाने राज्यकारभार चालण्यासाठी आज आपण विशालदादा पाटील यांचं चिन्ह आहे लिफाफा. दोन मतदान यंत्र आहे, एक उजव्या हाताचं, एक डाव्या हाताचं. डाव्या हाताचं मतदान केंद्रावर आपलं काय काम नाही, उजव्या हाताचं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.